नमस्कार मित्रांनो, 2 दिवस व्हिडिओ न टाकणं झालं, कारण भाऊ जरा हा वैतागलं होतं, थंडीनं हातपाय आकडलं होतं, हातपाय जरा सुजन आलती थोडी हातपायला, त्याच्यामुळं काय टेन्शनमध्ये व्हिडिओच टाकलं नव्हतं. तर चला बघू भाऊ काय करतात आपण ते.
राम राम. झालं का जेवण? माझं आता झालं, 2 वाजले, आता बाबा. अयो.
जेवण काय केलं आज?
जेवण का आताच काय, सकाळी जरा ते का काय म्हणते त्याला, ते खाल्ला. आता चपाती आणि कोंडवड केली, ते धपाटे केलं.
कालचे होते दोन, नाही पुन्हा कालचे.
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. तर काही 2 दिवस झाले व्हिडिओ टाकणं झालं नाही, मला काम पण होतं जरा, त्याच्यामुळं काही व्हिडिओ टाकणंच झालं नाही. <clears throat> भाऊच्या बी जरा जेवायला आलतो म्हणून त्याच्यामुळं काय टाकणंच झालं नाही. मग आता 2 दिवस झाले, काल बी नाही, परवा दिवशी बी नाही टाकला. तर आज होतं मतदान, तर आम्ही आलो आता आईला नेलतं गाडीवर बसवून. भाऊला तर काय बसा येत नाही, पण दोघांना तिघांना धरून न्यावं लागतंय. किती आपदा होती भाऊ, का येते बसायला?
काय पाय लांबत नाही, पाय गेल्यावर.
पाय लांबत नाही तर हे होत नाही, लय अवघड आहे.
I, I, आमच्या
पण आता मत बुडवायचं कसं, म्हणून मत केल्याशिवाय भाग नाही.
घेऊन ये म्हणले ते, आम्ही काय करावं?
तर बसाय उठा येत नाही भाऊला गाडीवर, पण अपदा शब्द तसंच न्यावं लागतंय, नाही इलाज आहे.
चांगल्या हातात घालून न्यावं लागते गाडीवर.
बारके लेकराला असं धरल्यावर न्यावं लागतंय.
आणि ती पाय दिल्यावर पाय लवणीच्या शिरत ताटलं ते.
2 दिवस झालं जरा तब्येत नव्हती बरोबर, ती हे होत नाही, पाय थंडीनं आकडतात ते आता, लांबत नाही तर त्याच्यामुळे लय अपदा होते. मग काय चाललंय अजून? काय नाही. 2 दिवस फॅमिली म्हणायची आपल्याला की मला फोन आलतं दोघा तिघाचं की योगेश भाऊ, 2 दिवस झालं तुम्ही व्हिडिओ का टाकलं नाही तर.
हा.
मी म्हणलं, अहो जरा काम बी होतं, परत भाऊचं बी जरा असं तसंच होतं सारखं, असं हे झालं दुखतंय ते दुखतंय, त्याच्या राड्यात काय टाकणंच झालं नाही. आणि भाऊचं आता थंडीनं पाय बी वाकडं झाले, ते चालाय बी येत नाही, काहीच करा येत नाही. थंडीनं पाय झाले ते ही शिरा आकडले ते लवणीतल्या. ते तिळाचं तेल चोळा म्हणले, तिळाचं नाही ते मोहरीचं तेल, म्हणजे अंगाला खाज सुटत नाही.
अयो.
मग आता चहा प्यायचा का आताच नाही करायचा?
निघूया आता.
हा, 4 वाजता, 4 वाजता करायचा असतो.
आता काय करायचं?
आता आलो आम्ही मतदान करून. ते आधार कार्ड राहिली होती, परत अजून आणायला जावं लागली. तिथे गेलो ना, आधार कार्डची विसरली होती घरी चिट्ट्यान ती. तर झाली. कुठल्या कुठल्या भागातलं मतदान आहे आज आम्हाला सांगा. काय करून यायचं आपलं बहुमूल अनमोल मत आहे ते देऊन यायचं. जे आपल्या मनात इच्छा असेल त्यांना द्यायचं. ते काय मत सांगायचं नसतं कोणाला दिलंय ते. तर काय असं असं झालेलं आहे, 2 दिवस काही टाकणं झालं नाही कामामुळं. त्याच्यामुळं आमचं काही रेसिपी हे तुम्हाला 2 दिवस का दाखवलीच नाही, कारण गडबड असल्यामुळं काही करणं झालं नाही मला. तर आता आपलं दुपार झाली म्हणून मी म्हणलं आपलं नुसतं आपलं बोलावं तरी, चर्चा तरी करावी. आता थंड लई सुटली या, 2 दिवस झालं.
थंड.
मला सर्दी आणि खोकलाच लयच होता, त्याच्यामुळे मला व्हिडिओच काढणं झालं नाही.
काय करावं?
सर्दी खोकला यायचा.
अय्यो.
आम्हाला काय ते हाय ॲलर्जी आधीच, तर आता गारट्याचं तर लई त्रास होते.
मग काय?
तरी गार हे तर लागते का गार भाऊ का नाही?
नाही, हातून टाकलं नाही.
हा, नाही.
पांघरायला आहे की ते चटईवर सतरंजी दिली तर म्हणते ते सतरंजी गोळा होती म्हणते ते भाऊ.
आहे ते मग जेवण कमर उतरी दिसत ते.
तुम्ही ती सरकता, आम्ही आता आम्ही उचलून हे बसला असं म्हणजे हे होतंय. तुम्ही आता उचलून बसत नाही, त्याच्यामुळं तुम्हाला हे होतंय.
मग इकडे टाकावं लागेल बंद चटई. थंड वाजते येईल का नाही?
ती रग काढायची पांघरायला आता. ती दुसरी एक नळी रग आहे की ती एक डबल जोडून घ्यायची ती.
तिला का गार पडते तांबडीची आत.
कुठली?
ती मार पहिले दिलेली.
मला ती जुनी झाली.
ते लाल लाल.
ती शाल वरनं घ्यायची आणि ही रग आतनं घ्यायची. ही आहे की रग हो का ही हे रग घेऊन घ्यायचं पांघरून वरनं. हाय की पांघराय दोन रग येते.
होय, आहे त्या.
ते सतरांची दिली तर ती सतरांची हातरत नाही, तर पोत्यातनं उभारा लागतो म्हणून पोतीच हातर त्याचं.
हं.
का तर पोत्यातनं उभारा लागतो म्हणून.
हं.
चला मग, तुमचं अजून काय जेवण फिवणं झाले का? काय चाललंय काय म्हणा, काय चाललंय काय नाही तुमचं? झाले का म्हणा जेवण आहे तुमचे?
मागत म्हणलं की दोन सव्वा दोन झाले ते म्हणलं.
भावानं केलेत कोंडबळी आज काय खाल्ले ती त्यांच्या हंडी की भाऊजाईने दिली ती केली ती. मला काय करणं झालं नव्हतं, मी नाही केली. तर मग मित्रांनो, अजून तुमचं काय चाललंय काय नाही? आता थंडीच्या दिवसात लय त्रास होतो या, लय गारट आहे म्हणून भाऊला आम्ही आंबाट ही खायला लावायला लागत नाही लय.
आया हो.
आंबट ही लय खायचं नाही भाऊ, नाही तर थंडीच्या दिवसात लय राडा होतो.
त्याशिवाय तर खात नाही ते. हं.
आईचा किडा अंगच खाजवतं राहिला, काय करावं?
थंडीनं आता अंग खांजवते तसलं. आता ते हे म्हणलेत मोहरीचं तेल लावा. काय माहिती, बघून तुम्हाला बरोबर देतो थोडं तेल मोहरीचं आणून आपण. चला मग मित्रांनो, करा ना जेवण, नाश्ता तुमचा झाला नसेल तर. चला मग, झाले आम्ही आता मतदान करून आले. भाऊ म्हणते जरा अंगच खाजवते. थंडीच्या दिवसात लय राडा होते आणि भाऊ आंबट तेलकट खातात, त्याच्यामुळे जरा खाऊ नको म्हणलं तरी त्यांना राग येतो. ह्या वयात आपल्याला नाही एवढं सहन होत तर खाऊ नये असं मला वाटतं. पण ती म्हणतेच, मग काय मला तर काही कळत नाही, सुचत नाही. बघा आता काय झालं, 2 दिवस झालं चाला येत नाही, हातपाय चोळल्यात तेल लावून जरा. थंडीनं आकडल्यात हातपाय म्हणते तसं. ते मतदानाला नेलं आता गाडीवर तर ती पायच लांबत नाहीत, साकडून धरल्याने झाल्या ते. पण आता काय मी तर करू, मी तर काय करू शकते असं झालंय. मग 2 दिवस मी मला काम असल्यामुळे जरा नाही व्हिडिओ काढणं झालं, टाकणं बी झालं नाही जरा. काम बी होतं आणि भाऊच्या जरा हे ती बघायचं बी होतं जरा. शिरा आकडलं आणि पाय दुखणं, त्याच्यात राड्या टेन्शनमध्ये मी काही व्हिडिओच काढणं झालं नाही मला. तर चला मित्रांनो, मग 2 दिवस न टाकल्यामुळं आपल्याला ताईदादाची कमेंट आली, ती मला फोन आला होता अजून, योगेश तुम्ही व्हिडिओ का टाकले नाहीत म्हणून. मी म्हणलं अहो ताई, म्हणलं मला ना वेळच नाही भेटला जरा, आणि भाऊचं बी हातपाय हे जरा दुखत होतं, आकडल्यावानी झालं असं भाऊ म्हणत होता हाडा दुखते ते थंडीच्या दिवसात ते आकडून गेल्यासारखं झालं होतं, म्हणून त्याच्या राड्यात मला टेन्शनच आलं, त्याच्यामुळं काही व्हिडिओच काढणं झालं नाही.
आम्ही ह्या इथं ठेवू.
आणि मग मी आज बनवला व्हिडिओ, तर असाच साधाच बनवला. आता तुम्ही सांगा कसा वाटला कसा नाही मला नक्की कमेंट करून. चला मग अजून मला बी काय माहिती संध्याकाळचं काहीतरी करावं लागेल. गाडीवर नेलं तर भाऊला, पण बसायची मरणाची आपदा पंचायत नको म्हणत होतं, पण म्हणलं चला आपलं मतदान करावं लागतं, बुडवणे लागतं म्हणून गेलो. म्हातारपण वाईट आहे सर, खरंच अवघड आहे. आता हे थंडीनं जरा हातपाय सुजल्यावानी आणि असं हातपाय आकडल्यावानी झाले, त्याच्यामुळे भाऊ वैतागल्या ते. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या वेळेस. धन्यवाद, तोपर्यंत बाय.